नमस्कार, मी श्रद्धा टपाल. TITWALA NEWSमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
नांदपवाले शेलार बंधू यांचे ओम साई ज्वेलर्स, एक विश्वसनीय महाराष्ट्रीयन पेढी. 916चे तयार तसेच ऑर्डर प्रमाणे दागिने बनवून मिळतील. तसेच आता खास आपल्यासाठी सोने तारण कर्जातून मुक्त होण्याची सुवर्ण संधी. बँकेत तारण ठेवलेले सोने सोडवून विकणे असल्यास त्वरित पैशांची मदत करू व योग्य भावाने खरेदी करू. तसेच सर्व प्रकारचे राशीचे खडे देव घडवून मिळतील. एक वेळ अवश्य भेट द्या. पत्ता: जय श्री गणेश दर्शन, शॉप नंबर 8, बिकानेर स्वीटच्या बाजूला, टिटवाळा स्टेशन जवळ, मांडा, टिटवाळा पूर्व. संपर्क: अरविंद शेलार, 9920602425 किंवा मिलिंद शेलार, 9819816081.
लोकसभा सार्वत्रिक निवडणूक 2024साठी 24 कल्याण लोकसभा मतदारसंघात दुपारी 3 वाजेपर्यंत 3 नामनिर्देशन पत्र दाखल. लोकसभा सार्वत्रिक निवडणूक 2024साठी 24 कल्याण लोकसभा मतदारसंघातील नामनिर्देशन पत्र दाखल करण्याच्या तिसऱ्या दिवशी दुपारी 3 वाजेपर्यंत एकूण 3 नामनिर्देशन पत्र दाखल झाले. 1. राकेश कुमार जैन, अपक्ष उमेदवार. 2. वैशाली राणे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे उमेदवार. 3. शिवा कृष्णमूर्ती अय्यर, अपक्ष उमेदवार यांनी दुपारी 3 वाजेपर्यंत आपले नामनिर्देशन पत्र दाखल केल्याची माहिती 24 कल्याण लोकसभा मतदारसंघाच्या निवडणूक निर्णय अधिकारी सुषमा सातपुते यांनी दिली. तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.